आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस संध्याकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू असेल. आणि ह्यामध्ये आपण Maharashtra मध्ये वेगवेगळ्या प्रांतातली फूड, म्हणजे कोणी कोल्हापूर कोल्हापूर असेल, खानदेशी असेल, नागपुरी असेल, अशा वेगवेगळ्या प्रांतातला आपण फूड तिथे आयोजित केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी अवश्य ह्या कार्यक्रमाला भेट द्या.
सकल मराठा समाजातर्फे शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस सोळा ते एकोणीस Maharashtra च्या खाद्य संस्कृती चव Maharashtra ची हा सोळा ते एकोणीस पर्यंत तिथे आमचा कार्यक्रम आहे. तसंच सोळा तारखेला हळदी कुंकू समारंभ आहे, सतराला चित्रकला स्पर्धा आहे आणि वक्तृत्व स्पर्धा आहे. सतराला अठराला पोवाडे व इतर कार्यक्रम आहेत. एकोणीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी व्हावी म्हणून आम्ही सकाळी साडेसात वाजता ठाण्यातल्या जी आमची रॅली असते तिची सुरुवात सकाळी साडेसातला होणार आहे आणि संध्याकाळी आम्ही मराठ्यांचे शिल्लेदार हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे.
काय आवाहन कराल ठाणेकरांना?
ठाणेकरांना मी एक सकल मराठा समाजाचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून हे आवाहन करतो, शिवजयंती निमित्त व सकल मराठा समाजातर्फे त्यांचा त्यांना एक त्यांचा हात बळकट करावा आणि आम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि शिवजयंतीला सर्वांनी येऊन तिथे आपली शिवजयंती उत्सव हा मोठी उत्साह साजरा करावी.
आपण मुख्यमंत्र्यांना मराठा भूषण पुरस्कार देणार आहात, उपमुख्यमंत्र्यांना देखील आमंत्रित केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून तरी मराठा आरक्षणाचं नेमकं काय झालं, जरांगे पाटील यांच्या मागण्यांचं काय झालं, याचं उत्तर तुम्ही तिकडे मागणार?
हो, नक्की मागणार. गेले आम्ही जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष आरक्षणासाठी लढतो आहोत आणि आम्ही लढणार आहोत. तुम्ही बघाल की ठाण्यामध्ये सर्वात जास्त आंदोलन झालेली, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या म्हणजे त्यांच्या दरवाजासमोरही आम्ही आंदोलन केलेलं आहे. असं नाही की आम्ही कुठे भेदभाव करतोय, मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे ह्या सकल मराठा समाजावर आमची भूमिका आहे आणि शेवटपर्यंत राहणार आणि जे आम्हाला आरक्षण देणार आहेत त्यांच्या विरोधात आम्ही उभे राहणार.
कार्यक्रमाला जर मुख्यमंत्री आले किंवा तुम्ही ज्या मंत्र्यांना नेत्यांना बोलवलेलं आहे त्यावेळेला सगळ्यांसमोर त्यांना उत्तर मागणार?
एक करोड एक टक्के मागणार आणि ते उत्तर आम्ही त्यांच्याकडे पॉझिटिव्ह घेऊन राहणार.
सर्वांना सस्नेह जय शिवराय. सकल मराठा समाज ठाणे, मराठा क्रांती मोर्चा ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने सार्वजनिक शिव उत्सव समिती ठाणे यांच्यातर्फे ह्या वर्षी सातवं वर्ष शिवजयंतीचे आमचं सातवं वर्ष आणि सातव्या वर्षामध्ये आम्ही ह्या वर्षी शिवजन्मोत्सवाचे भरघोस कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. ह्यामध्ये जी सुरुवात आहे कार्यक्रमाची ती सोळा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे, ते एकोणीस फेब्रुवारीपर्यंत विविध कार्यक्रम आपल्याला अनुभवायला पाह अनुभवायला आणि पाहायला मिळतील. याच्यामध्ये पहिला सर्वात सुरुवात होईल सोळा तारखेपासून चव Maharashtra ची मराठी खाद्य महोत्सव आम्ही ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामध्ये Maharashtra तल्या विविध भागातील ज्या चवी आहेत त्या आम्ही ठाणेकरांसाठी सादर करत आहोत. त्याच्यामध्ये मग कोकणी असेल, खानदेशी असेल, पश्चिम Maharashtra मधून असेल, उत्तर Maharashtra मधून असेल, विविध ठिकाणच्या चवी आम्ही एकत्र आणल्यात.
आणि ते ठाण्याभरचे जे लोक आहेत ठाणेकरांना त्याचा आस्वाद घेता येईल. त्यानंतर सतरा आणि अठरा ह्या दिवशी आम्ही चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. एकोणीस तारखेला सकाळी सात वाजता शिवस्मारक येथून शिवजयंतीला सुरुवात होईल. त्यानंतर आमची एक ह्या शिवजयंतीची गेल्या काही वर्षामध्ये ओळख बनलेली शिवरथ यात्रा ही सकाळी साडेसात वाजता तलावपाली येथून सुरू होऊन पूर्ण ठाणे शहरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात जाईल. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यात आम्ही मराठा शिलेदार ही शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्याशी आधारित अशी एक नाटिका म्हणा किंवा एक कार्यक्रम म्हणा याचा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही तीन व्यक्तींना मराठा भूषण हा पुरस्कार जाहीर करणार आहोत.
कोण कोणाकोणाला हा मराठा भूषण पुरस्कार दिला?
या वर्षीच्या मराठा भूषणाचे जे आम्ही मानकरी जे ठेवले आहेत किंवा ज्यांना आम्ही देणार आहोत त्याच्यामध्ये आमचे मराठा योद्धा मनोज पा जरांगे पाटील आहेत, श्री Maharashtra चे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आहेत आणि श्री नरेंद्र आमदार नरेंद्र पाटील यांचं नाव आम्ही जाहीर केलेलं आहे.
एकीकडे जरांगे पाटील यांची तब्येत खालावते, आता तोंडातनं रक्त येतं, राज्य सरकार कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये आणि त्यावरनं तुम्ही मुख्यमंत्र्यांना भूषणासाठी आमंत्रण दिलं.
बघा कसं आहे की आम्ही ही जी नावं आहेत ही आम्ही अगोदरच काढलेली असतात. म्हणजे आम्ही जेव्हा जानेवारी डिसेंबर जानेवारीमध्ये जेव्हा आमचं सुरू असतं, फेब्रुवारीच्या फर्स्ट वीकमध्येच आम्ही ही नावं काढली होती, म्हणजे दोन ते तीन तारखेला, आणि त्याच वेळी आमच्या समितीने ही नावांना अधोरेखित केलं होतं. आता जे चालू आहे Maharashtra मध्ये, जे आमच्या जरांगे पाटलांचा जो लढा आहे त्याला आम्ही आमच्या हृदयापासून आम्ही त्यांच्या बरोबर आहेत. सरकार फसवते पण सरकारमध्ये जेवढे फसवत आहेत त्या प्रत्येकाला आम्ही जाब विचारतोय. आम्ही आमच्या पद्धतीने आम्ही Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांचं नाव आणि जरांगे पाटलांचं नाव एक फेब्रुवारीलाच फ्रीज केलं होतं आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता ते तसं जाहीर करू शकत नाही, आम्ही ते रद्दही करू शकत नाही, कारण एक तारखेलाच आम्ही त्यांना कळवण्यात होतं.
एकीकडे जर आपण पाहिलं तर मराठा समाजाने मोठा